हॅलो, नमस्कार. नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर त्यांचं मनापासून स्वागत आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही एक लाईक जरूर करू शकता. तुमचं एक लाईकसुद्धा खूप छान असं मोटिवेशन देत असतं नवीन व्हिडिओ करताना. म्हणजे छान वाटतं नवीन व्हिडिओ करताना की आपल्याला म्हणजे छान लाईक केलं जातं, आपला कंटेंट लाईक केला जातो किंवा आपण जे काही सांगतोय ते छान वाटतंय सगळ्यांना. आणि आत्ता तरी मी वेट लॉस जर्नी चालू केल्यापासून एक एक कमेंट येते ना, तर आजसुद्धा एका ताईंची कमेंट आली आहे की ताई, तुम्ही चहा बंद केल्यामुळे तुमचे पाय दुखायचे थांबले का? तुम्ही चहा सोडला तर तेव्हा तुमचं डोकं दुखलं नाही का? तर हे सगळं माझ्यासोबतसुद्धा झालं आहे. तर ह्या सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत ना, तर त्या एका मी व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर नक्की करणार आहे. तुम्ही कमेंट, आपला एक Q&Aचा सुद्धा मी व्हिडिओ घेऊन येणार आहे. तुमच्या ज्या काही कमेंट्स असतील किंवा तुमचे जे काही प्रश्न असतील ते तुम्ही माझ्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला विचारू शकता आणि आपण एखादा असा Q&Aचा व्हिडिओसुद्धा करूया. तर चला, जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करायची आहे. आणि नवीन जर कोण असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि एक लाईक अवश्य करा. तर चला, आज आता मला थोडंसं डीमार्टमधून जे काही मी सामान आणलेलं तर ते सामान मला भरून ठेवायचं आहे. छान अशा माझ्याकडे बरण्या आहेत, मी ॲमेझॉनवरून मागवलेल्या. मला वाटतं एक वर्ष झालं त्या बरण्या मागवून आणि व्हिडिओमध्ये मी त्या कधीच दाखवल्या नाहीत, पण म्हटलं चला आपण एक छान असं आता व्लॉग करतोय तर स्वच्छ धुतल्यात वगैरे मी त्या बरण्या आणि आता त्या मी फिल करून ठेवणार आहे. तर ते सगळं मी तुमच्याबरोबर शेअर करते. पेंडिंगचं आहे हे काम, आठवडा झालं ते सगळं सामान आणून जिथल्या तिथं ठेवलं आहे आणि शेअर करायचं करायचं तर ते राहून गेलेलं, तर ते असणार आहे. आणि पुढं मला गार्डनिंगमधलं मी एखादी कुंडी वगैरे भरणार आहे, तर तीसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. आज कोणतं मी झाड नवीन प्लांट करणार आहे ते तुम्हाला कळणार आहे. आणि लॉनमधलं पण करायचं होतं, पण आता तसा जास्त उशीर झाला आहे, 6 वाजत आलेत आणि एवढ्या वेळामध्ये लॉनमधलं तर काही जास्त होणार नाही, एखादी कुंडी भरून होईल माझी. मग ते मनी प्लांट मी प्लांट करणार आहे दुसऱ्या कुंडीमध्ये का तो निशिगंध आहे ते त्याचं प्लांटेशन करणार आहे, ते अजून माझं काहीच डिसाईड झालेलं नाही आहे. तर बघूया कसा कसा वेळ मिळतो त्या पद्धतीनं मी ते सगळं करणार आहे. आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर कमेंट करायला विसरू नका. तुमच्या कमेंट्स मला खूप जास्त मोटिवेट करतील व्हिडिओ बनवायला, त्यामुळे छान छान अशा कमेंट करा. छान छान म्हणण्यापेक्षा ना ज्या योग्य असतील त्याच कमेंट करा. मला काही सजेशन्स द्यायचे असतील तर त्यासुद्धा तुम्ही देऊ शकता. तर चला मैत्रिणींना, आजचा आपला व्हिडिओ स्टार्ट होतोय.
माझ्याकडे या अशा ॲमेझॉनवरून मागवलेल्या 6 बरण्या आहेत. आत्ता 6 बरण्या आहेत. तसं तर मी 12चं म्हणजे 2 सेट मागवलेले आणि 6 बरण्या ऑलरेडी माझ्याकडे कपाटामध्ये साहित्य भरून ठेवलेले आहेत. आणि ह्या 6 बरण्या मी छान अशा धुतलेत, वाळवलेत, कोरड्या केलेत आणि आत्ता आपण त्यामध्ये जे काही मी डाळी वगैरे आणल्यात तर त्या सगळ्या ह्यामध्ये भरून ठेवायच्या आहेत. तर चला दाखवते मी तुम्हाला सुद्धा. आणि खूप छान आहेत ह्या, म्हणजे ह्यामध्ये ना एखादा कुरकुरीत पदार्थ जरी ठेवला ना तरी तो असा मऊ पडत नाही. त्यामुळे डाळींसाठी वगैरे ना ह्या बरण्या अगदी योग्य आणि एकदम सफिशियंट अशा आहेत. तर चला आता ज्या काही डाळी आहेत त्या थोड्याशा मी एक चाळणी मारून घेणार आहे, कारण स्वच्छ तर असतात पण एखादं कसपट वगैरे काहीतरी असतं किंवा एखादं कीड लागलेलं वगैरे असतं, बघून ठेवायला काय जाते आपलं, म्हणून डोळ्याखालून घालायचं. म्हणजे आपल्याला जेव्हा भाजी वगैरे बनवायला शिजवण्यासाठी घ्यायचं आहे त्यावेळी आपण बिनधास्तपणे घेऊ शकतो. यासाठी पहिल्यांदाच थोडंसं नजर टाकून ठेवायचं आपण. ह्या बघा अशा ह्या बरण्या आहेत आणि इथं हे आपलं सगळं आहे. हे मी आता सोडले, ह्याचं हे काढून घेणार आहे सगळं, म्हणजे चिकट टेप आहे ती काढायची. आणि ह्या याच्या दोन ना पिशव्या मी काढून सकाळी मला लागणार होत्या तर घेतलं, तर हे असे पातेल्यामध्ये काढून ठेवलेत. तर हे सगळं आता त्या बरणीमध्ये घालणार आहे. डीमार्टमध्ये ज्या डाळी किंवा कडधान्य वगैरे मिळतं तर ते खूप चांगल्या प्रतीचं असतं आणि मी शक्यतो जे पॅकिंगचं असतं म्हणजे पॅकिंगमध्ये डाळी वगैरे असतात तर त्या न घेता मी अशा सुट्ट्या डाळी असतात तर त्या घेते, म्हणजे जेणेकरून आपल्याला जेवढे पाहिजेत तेवढे आपण आपल्या हाताने घेऊ शकतो, कमी जास्त आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं घेऊ शकतो. आणि तसा किमतीमध्ये फरक वगैरे असं एवढं मी काही जास्त बघत नाही बसत, कारण छान डाळी दिसायला चांगल्या आहेत, स्वच्छ आहेत, निवडलेल्या आहेत. हे बघितल्यानंतर मग मी घेते. त्याची क्वालिटी बघितल्यानंतर क्वालिटी महत्त्वाची आहे आपल्याला, क्वांटिटी आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी आपण घेऊ शकतो. तर एक एक करत ह्या सगळ्या डाळी मी अशा इथे ही पुरण वाटायची जी चाळण आहे ना ती मला खूप उपयोगी येते अशा प्रत्येक म्हणजे गोष्टीमध्ये. तर मी असे एक एक करून ह्या सगळ्या डाळी जे काय आहेत कडधान्य ते सगळे असे चाळून घेणार आहे. तसे तर स्वच्छच आहेत पण जास्त करून ना तूर डाळ आणि मूग डाळीमध्ये आणि मुगामध्ये ते असे छोटं छोटं पांढरं काहीतरी असतं रव्यासारखं तर ते पडतं. आता इथं तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये ते दिसत नाही आहे, नंतर मी शेवटी तुम्हाला दाखवते सुद्धा. तर इथं एक एक करत मी ह्या सगळ्या ज्या भरण्या आहेत त्या भरण्यासाठी चाळण मारून घेणार आहे, एक दोनदा एक दोनदा असं अशा पद्धतीनं. आत्ता हे मूग चाळून घेतलेत, बरणीमध्ये भरून ठेवते आणि नंतर दुसऱ्या डाळीसुद्धा घ्यायच्या. कडधान्यांमध्ये चवळी, मूग आणि हे चवळीमध्ये पण ती लाल लाल कलरची जी गावरान चवळी असते ती चवळी मला मिळालीच नाही डीमार्टमध्ये ह्यावेळेस. मूग डाळ, मूग आणि तुरीची डाळ, मसूरची डाळ शक्यतो मी कधी कधी तरच आणते, रेग्युलर अशी काही नसते, पण अख्खा मसूर असतो बऱ्यापैकी माझ्याकडं.
आणि दुसऱ्या डाळीमध्ये म्हटलं तर जास्ती करून मूग डाळीचा वापर केला जातो. आणि आपली सांडग्याला वापरली जाणारी जी असते डाळ बघा, मटकीची डाळ, तर तीसुद्धा मला तिथं म्हणजे घ्यायला विसरले मी. मटकी आणलेली आहे आणि उडीद डाळ माझ्याकडं घरामध्ये भरपूर शिल्लक होती, त्यामुळं उडीद डाळ काही मी आणली नाही. आता मूग डाळ भरपूर आहे, तर मूग डाळ चांगली मी इथं चाळून घेत आहे. मूग डाळीमध्ये बारीक असं रव्यासारखं ते असतं, त्यामुळं मी हळूहळू करत खालीवर करत हे सगळं मूग डाळ छान अशी ही निवडून घेत आहे. तर मूग डाळसुद्धा इथं छान अशी भरलेली आहे. थोडीशी मी जास्त आणलेली, 1 किलोपेक्षा पण जास्त, कारण मला रोजच्या रोज भातामध्ये टाकायला मूग डाळ लागते. संध्याकाळच्या जेवणामध्ये शक्यतो मी मूग डाळ आणि हिंगाचा वापर करते भातामध्ये, तर खूप छान सुवास पण येतो आणि पचनासाठी सुद्धा तो हलका असतो. त्यामुळं मग भातामध्ये वापरायला तर जास्त लागते आणि वरण कधी कधी केलं तर, किंवा मूग डाळीचा मी डाळ कांदासुद्धा करते कधी कधी, तर ते सुद्धा एखाद्या दिवशी रेसिपी तुमच्याबरोबर मी शेअर करीन. तर इथं बऱ्यापैकी आता ह्या 2-3 डाळी तर झालेल्या आहेत, अजून ज्या काही उरल्या आहेत तर त्यासुद्धा मी करून घेते. आता बारी आहे ती म्हणजे मटकीची. 1 किलोपेक्षा सुद्धा जास्त मी मटकी आणले, कारण मटकीला मोड आणून मी त्याची भाजी सुकी किंवा पातळ अशा टाईपची बनवत असते. कधी कधी मिसळसाठी सुद्धा जास्त मटकी लागते, तर त्यामुळं शक्यतो एक महिन्यामध्ये मला 1 किलो तरी मटकी लागतेच, कारण डब्यासाठी भरपूर वेळा मटकीला मोड आणून त्याची भाजी केली जाते आणि बाकीचं मग मिसळला वगैरे लागते. मिसळ कधीतरी महिन्यातून एकदा वगैरे अशी करते मी. आता चाळणीमध्ये मी ओतलेत ते म्हणजे छोले. छोले मी जवळजवळ 3 महिने झाले आणलेच नव्हते, कारण छोले जास्त करून केले जात नाहीत. कधी कधी तर छोलेपुरी वगैरे केली जाते किंवा छोलेची भाजी. तर आत्ता हे छोलेसुद्धा मी अर्धा किलो आणलेले आहेत. ह्या अर्धा किलो छोलेची भाजी मला वाटते 3-4 वेळा तरी, 4 ते 5 वेळा तरी होणार आहे, जास्तच होईल मला वाटते, 6-7 वेळा पण होऊ शकते. आता माझ्याकडे जेवढ्या 6 बरण्या होत्या तर 6च्या 6 बरण्या भरलेल्या आहेत. अजून 6 बरण्या माझ्याकडं कपाटामध्ये सुद्धा भरलेल्या आहेत. आता ही मी जी बरणी दाखवली ना तर ती गुळ पावडरची बरणी होती. माझ्याकडं तशासुद्धा त्या जवळजवळ 2 डझन बरण्या आहेत गुळ पावडरच्या. अशा रिकाम्या झालेल्या बरण्या मी स्वच्छ धुवून त्या पुन्हा रियूज करण्यासाठी वापरते. तर आता ह्या बरणीमध्ये मी ही साखर ओतणार आहे. साखर तर मला जास्ती लागणार नाही आहे, पण तरीसुद्धा मी 1 किलो साखर आणले. कोण आलं गेलं चहा पाणी करायला लागते साखर, आणि साखर कधी संपू नये म्हणतात, घरातलं मीठ साखर संपू नये. तर अशी मी आता ह्या 2 बरण्या भरतील. ही अर्धा किलोची बरणी आहे, अजून एक. तसं तर बघा मी हे चाळणी मारल्यामुळं बघा अगदी बारीक बारीक हे असं तूर डाळ आणि मूग डाळीमध्ये हे असे बारीक बारीक कण असतात. तर हे एवढी घाण निघली ह्यामधली थोडीशी. या कपाटामध्ये दोन कप्पे आहेत, खाली एक आणि वर एक. आणि यामध्ये जास्त करून मी डाळी आणि जी काही कडधान्य असतात तर ती ठेवते दोन्ही साईडला. म्हणजे जे रोजच्या भाजीसाठी उपयुक्त असणारा हे दोन असे कप्पे आहेत. आणि म्हणजे मला घेतानासुद्धा हे हाताशी पटकन येतं आणि नीटनेटकं करून ठेवलं, नीट निवाडा करून ठेवलं की आपल्यालासुद्धा पटकन ते शिजायला भिजायला घालायला मदत होते. म्हणजे बघा कसं ज्या त्यावेळी आपण ते निवडत वगैरे बसायची काहीच गरज नाही. यासाठी बाजारातून आणल्या आणल्या लगेचच ते निवडून वगैरे चाळून ठेवायचं. हे कडधान्य बघा मी असं इथं ठेवलं आहे मस्त अशा ह्या बरण्या भरल्या. तर ह्या वरच्या ना ह्यावर पण 4 बरण्या होत्या बघा ह्या अगोदरच्याच, ज्यामध्ये हे काय काय आहे बघा, राजमा, डाळीचं पीठ, गूळ आणि हे. आणि आता ही साखर इथं पाठीमागच्या साईडला मी ठेवून देणार ह्याच्या बाजूला. भरपूर अशा पाठीमागं पण बरण्या आहेत, तर साखर पाठीमागं राहील अशी. तर हे कपाटामध्ये माझं बरेच दिवस झालं ठेवायचं राहून गेलेलं आणि आता हे छान असं मी ठेवलं आहे मस्त. म्हणजे रोजच्या वापरामध्ये लागणाऱ्या गोष्टी आहेत अशा कशा हाताशी असल्या की बरं पडतं, पटकन घ्यायचं, भिजवायचं, करायचं. बाहेर मला कुंडी वगैरे भरायची होती, पण ते काही शक्यच झालं नाही, कारण आतलं आवरूपर्यंतच अर्धा तास होऊन गेलेला आणि जवळजवळ 6:30 वाजत आलेले. आज त्यात गुरुवार आहे आणि गुरुवार असल्यामुळं भाजीचा बाजार असतो आमच्या इथं छान असा. तर जास्त करून मी गुरुवारच्या बाजारातूनच भाज्या आणते. तर मला बाजारात जायचं होतं अचानकच, मग लक्षात आल्यावर बाहेर गेले मी आणि भाज्या वगैरे आणल्या. तर काय काय आणलं आहे ते दाखवते तुम्हाला. आणि भाज्या मी क्लीन वगैरे करून ठेवणार आहे, तर ते सुद्धा शेअर करते तुमच्याबरोबर. तर चला, हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.